नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी भेंडीची रेसिपी. तर ऑफिसच्या डब्यासाठी ही रेसिपी आपण बनवणार आहोत. इकडे बघूया सर्वप्रथम साहित्य काय लागणार आहे. इकडे आहे ना भेंडी आहे तर ती मी कट करून घेतलेली आहे आणि एकदम जास्त बारीक करायची नाही. इकडे मी लसूण आहे ओबडधोबड ठेचला आहे, कांदा चिरला आहे, कढीपत्ता आहे आणि मिरच्या आहेत, तर हे कट करून घेतलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. आता इकडे एका साईडला आहे ना कढई गरम करत ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल दोन पळ्या टाकलं आणि त्याच्यामध्येच आता जिरं आणि मोहरी आहे ते टाकून घेऊया. दोन्हीही तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता टाकला की मग आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. याला आहे ना तुम्ही कांदा नाही वापरला ना तरी चालू शकताय, पण थोडा जर कांदा असेल ना तर याची चव काय आहे ना तर ती औरच लागते, खूप मस्त लागते. आता कांदा टाकला आहे आणि चांगलं हलवून घेते जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत. आता याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकते आणि ते पण चांगलं आता हलवून घेणार आहे. आणि नंतर इकडे मिरच्या पण आहेत तर त्या टाकते आणि आता सगळं मिक्स करून घेते. आता तुम्ही लसूण जो टाकलाय ना आपण ओबडधोबड, त्याच्याऐवजी तुम्ही लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं जे वाटण असतं ते पण टाकू शकता, एकदम सुक्कं वाटण असतं ते, कारण त्याने पण चव खूप छान लागते. पण ही लसूण जर असा ओबडधोबड टाकला ना तर खूप छान असा फ्लेवर येतो आणि दाताखाली जेव्हा अख्खा लसूण येतो ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते. आता इकडे लसूण आणि बाकी सगळे जिन्नस आपले छान असे भाजलेत, तोपर्यंत इकडे याच्यामध्ये आपण बाकीचे सुके मसाले टाकून घेऊया. हळद टाकले, धने पावडर अर्धा चमचा आणि एक चमचा छोटा मी लाल तिखट टाकले. आता लाल तिखट तुम्ही ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही सगळं फक्त भेंडीची भाजी बनवायची असेल तर फक्त मिरचीची पण बनवू शकता किंवा फक्त तुम्ही ह्याची पण बनवू शकता, लाल लाल मिरची पावडर आहे ना त्याची पण टाकून बनवू शकता. पण मी इकडे दोन्हीचाही वापर केला आहे, कारण त्या त्याने आहे ना भेंडीला चव पण छान येते आणि कलर पण खूप सुंदर येतो. तर चला आता इकडे आहे ना सगळे जिन्नस भाजून झाले की त्याच्यामध्ये भेंडी टाकली आणि वरून लगेच मीठ टाकलं. आता मीठ फक्त रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं चिमूटभर जास्त टाकायचं, तर मीठ भांडी भेंडीमध्ये जास्त असेल ना तर खूप छान लागतं. आता इकडे बघा भेंडी सगळे मी हलवून झाले, सगळे कांदा वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवते आणि पाच मिनटं झाकण ठेवून परत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला आहे ना एक ट्रिक सांगणार आहे, ते पण भेंडी चिकट होऊ नये म्हणून काय करायचं. एकच टिप आहे, तीच तुम्ही फॉलो केली तर तुमची भेंडी अजिबात चिकट होणार नाही. आता इकडे बघा असं तारा सुटल्यागत दिसतं आणि चिकटपणा असा येतो भेंडीला, भेंडीच्या भाजीला. तर याच्या वेळेस काय करायचं, एकदाच फक्त सुरुवातीला झाकण ठेवायचं एक दोन मिनटं आणि नंतर आहे ना तर ते असंच ओपन ठेवायचं आणि एक दोन दोन तीन तीन मिनटाला सारखं आपलं हलवत राहायचं, जेणेकरून सगळ्या साईडने भेंडी आहे तर ती हे झाली पाहिजे, भाजली पाहिजे किंवा शिजली पाहिजे. आता इकडं आहे ना बघा बऱ्यापैकी माझी भेंडी झाली, शिजले. आता अजून एक थोडा वेळ ठेवणार आणि मग नंतर छान अशी आपली भेंडीची भाजी तयार आहे. आता वरून टाकूया कोथिंबीर आणि मस्त अशी भेंडीची भाजी बघू शकता तयार झालेली आहे. अजून थोडा वेळ एक दोन मिनटं मी ठेवणार आणि मग आपली भेंडीची भाजी तयार आहे. आता जर तुम्हाला झाकण ठेवून बनवायची असेल, गडबड असेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस पिळा एक चमचा, त्याने पण भेंडी आहे ना ती चिकट अजिबात होत नाही. तर असं मी तीन चार वेळा हलवून घेतलं तर कोथिंबीर टाकल्यावर एक मिनिटभर ठेवलं आणि मस्त अशी भेंडीची आपली भाजी तयार झालेली आहे, झटपट अशी झालेली आहे. कलर बघू शकता किती अप्रतिम आला आहे आणि चवीला तर उत्तम लागते. तर टिफिनसाठी बनवलेली आहे ही आपली साधी भेंडीची भाजी. तर कसा कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.